येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
सदानंदाचा सदानंदाचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ,
लाख मराठा, लाख मराठा. जय शिवराय, जय शिवराय.
हा बिगर सोंड्याचा हत्ती हा आम्हाला मरकट म्हणतोय, तर मग आम्हाला असं शंका येते का हा हा कोणत्या जातीचा आहे? हा जर आम्हाला मरकट म्हणतोय तर हा कुठला आहे? तर आम्हाला शंका येते हा बिगर सोंडीचा हत्ती नेमका हा कोणाचा आहे? याची आपण सरकारने चौकशी करावी आणि याच्यावर कारवाई करावी आणि याच्या तोंडाला ना आवर घालावा. हा बिगर सोंडीचा हत्ती ना कुठेही बी ना बरगळू राहिलाय, याला लवकरच साखळदंडामध्ये व्यसन घालावं.
आपल्या अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आपल्या खंडेराव महाराज आज तर या चंपाषष्ठी असल्या कारणास्तव सरकारना त्या जे जे चमचेवाणी करताय ती चमचे खंडेरावांना आज त्यांचे तोंड बंद करावा, जेणेकरून मराठा समाजाला आरक्षण मिळण्याकरता जे चालू आहे धडपड, सगळी मराठा समाज आज एक वाटला आहे. आणि जे जरांगे पाटील आज रात्रंदिवस जे आज आम्ही मराठा भाविक सगळे समाज आहे एकवटलो आहे आणि कुठेतरी काम करतोय. आणि आज ही सा आम्ही जी तळी भरली कोपरगावमध्ये, ही सरकारच्या एका सरकारने आमच्या तळीकडे लक्ष द्यावा की खंडेरावाची तळी भरणे म्हणजे सुखा सुखाचं, समाधानाचं आणि समाजाचं कारण मोठं क- खंडेराव महाराजांकडून आपण कोणतंही काम करताना शुभ काम करतो, ते ख खंडेरावाला सुरुवात करून करतो. कोणाचा शुभ विवाह असो किंवा कोणाचं कार्य असो, तर खंडेरावाला आज मी भगवंताला सांगतो का या ज्या माणसांनी सरकारच्या विरोधात जे बोलताय किंवा समाजाच्या विरोधात जे बोलताय, खंडेरावांनी त्यांना सद्बुद्धी देवो.
आणि सरकारनं ज- लवकरात लवकर आमची दखल घ्यावा मी एवढी विनंती करतो आणि आरक्षणाची प्रत्येकाला समाधानानं मुक्त करावा. आणि नवीन येणारं सर दोन हजार चोवीस हे एक तारखेपासून आम्हाला त्यांनी मराठ्यांना ब- शा सरसकट अ, कुणबी प्रमाणपत्र वाटप करावं.
तो सहा हजार लिटरची दारू पिणारा हा तो आमच्या जरांगे पाटलाला काय म्हणतो, बेवडा दारुडे. आणि हा कोणता धुतल्या तांदळाचा आहे हा? हा साऱ्या दुनियाचं एक म्हण- अख्खा महाराष्ट्र लुटून खाणारा, हा सहा सहा हजाराची लाटू दारू पितो घरामध्ये हा. हा आणि आमच्या मराठा समाजावर हा तुटून पडलेला आहे. मी तर म्हणतो ह्या गेंड्याच्या हे गेंड्याच्या कातडाचे जे सरकार आहे ना, या सरकारने याचा पहिले याचा विल्हेवाट लावला पाहिजे, नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचा वाटोळं करून ठेवीन. हा एवढी इतकी मालमत्ताची ज झालेली आहे, हा याला एवढा कोणता माज चढलेला आहे, याचा माज आहे ना, याचा माज उतरल्याशिवाय राहणार नाही. तरी या सरकारने याच्यावर आहे ना काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे. अन्याय तर मराठा समाज आहे ना, याला तर रस्त्यावर फिरून देणारच नाही.